मागण्यांसाठी सर्व शिक्षकांनी शाळा बंद, एक दिवशी शाळा बंद आंदोलन करून सनी आंदोलन पुकारलेलं आहे. काय मागण्या जाणून घेऊया शिक्षक संघटनेच्या नेत्यांकडून. सर, काय मागण्या आहेत, काय सांगा?
आज राज्यस्तरीय
समोर समोर.
आज राज्यस्तरीय शिक्षकांचा राज्यभरातील सर्व शिक्षक सदोतीस संघटना मिळून शिक्षकांच्या काही मूलभूत प्रश्नासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत आहे. या मोर्चा यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा एकोणीस हजार शिक्षक आणि तीन हजार शाळा बंद करून शिक्षक रस्त्यावर उतरले आणि कलेक्टर ऑफिसवर आज मोर्चा काढणार. यामध्ये आम्ही चौदा मागण्या घेतलेल्या आहे. त्यापैकी आमची प्रमुख पहिली मागणी टीएटी संदर्भातली, जे की भारत सरकारने जो दोन हजार नऊचा आरटी ऍक्ट आणला, बालकाच्या शिक्षणाचा कायदा, त्या कायद्याअंतर्गत ज्या काही कलमा टाकलेल्या आहे त्या मूळ कलमामध्ये असं म्हटलेलं आहे त्यांनी की दोन हजार दहा म्हणजे दहाला आपण कायदा स्वीकारला, त्यापूर्वी जे शिक्षक सेवेमध्ये आहे त्या शिक्षकांना टीएटी बंधनकारक नाही. परंतु भारत सरकारने दोन हजार सतराला एक छुपा अजेंडा जोडला, एक अध्यादेश जोडला आणि त्या अध्यादेशामध्ये त्यांनी टीएटी ही बंधनकारक केली. म्हणून आज या मोर्चाच्या माध्यमातून शासनाला आमची मागणी आहे की शासनानं मूळ कायद्याची अंमलबजावणी करावी आणि दोन हजार सतराचा अध्यादेश रद्द करावा.
सर, आज आपण एक दिवशी शाळा बंद आंदोलन करताय, यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होतं असं वाटत नाही का?
विद्यार्थ्याचं नुकसान होऊ देणार नाही आम्ही. आम्ही ही आजचा जो दिवस आहे हा दिवस भरून काढणारे सुट्टीच्या दिवशी आणि सुट्टीच्या दिवशी भरून काढून काम करणारे पूर्ण आणि विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं पवित्र काम करणारे, कारण ज्ञानदानाच्या पवित्र कामाचं महत्व आम्हाला चांगलं समजतं, कारण आमच्या इतकं अध्यापनाचं.
सर, काय वाटतंय, आज शिक्षकांना आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरावं लागतं? समोर बघा.
शिक्षकांना रस्त्यावर उतरण्याची वेळ ही शासनाने आणलेली आहे. शिक्षक आज तीन हजार शाळा बंद ठेवून शिक्षक या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभाग होत आहेत. विद्यार्थी भविष्यातील विद्यार्थी हित लक्षात घेऊन आम्ही हे पाऊल उचलतो, कारण भविष्यात जर विद्यार्थ्यांना शिकवायला शिक्षकच राहणार नाही तर विद्यार्थी शिकणार कसे? यामध्ये आम्ही विद्यार्थी हित रविवारच्या दिवशी आम्ही ही सुट्टी भरून काढू. हा आमचा सामूहिक रजा आंदोलन आमचं हे कायम असून टीईटी रद्द झाली पाहिजे आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा शासन निर्णय हा रद्द झालाच पाहिजे. जुनी पेन्शन ही मिळालीच पाहिजे. या अनेक मागण्यांसाठी आज सर्व शिक्षक संघटना एकत्रित येऊन एक महामोर्चा, आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढत आहे.
पण शिक्षक शिक्षण मंत्री म्हणताय आम्ही शिक्षकांच्या मागण्यांसाठी सकारात्मक होतो, आम्ही कायदेविषयक सल्लाही मागवलेला आहे, त्यांनी थोडं थांबायला पाहिजे होतं. शाळा बंद आंदोलन हे यावर उपाय नाही.
शिक्षण मंत्री यांच्याशी काल मी स्वतः प्रत्यक्ष संवाद साधला. मी स्वतः पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित होतो. शिक्षण मंत्री जर सकारात्मक असते तर ज्या पद्धतीनं कंत्राटी शिक्षक भरण्याचा आता शासन आदेश आला, त्या पद्धतीचा शासन आदेश या ठिकाणी आला नसता आणि त्या पद्धतीनं त्यांनी एक ते दहाच्या आतील पटावरील शाळेवर कंत्राटी शिक्षक नेमण्याची कार्यवाही चालू केलेली आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाने. त्यानंतर वीसच्या पटाच्या वीसच्या पटाच्या आतील शाळा ज्या आहेत तर त्या पद्ध त्या पद्धतीने वीस वीस पटाच्या आतील शाळामध्ये एक नियमित शिक्षक व एक कंत्राटी शिक्षक अशा पद्धतीने शासनाची कार्यवाही चालू असल्यामुळे शासन सकारात्मक जर असते तर हे शासन निर्णय आणले नसते. त्यामुळे आम्ही शासनासोबत आम्ही वेळ दिला होता. माननीय राज्यमंत्री पंकजजी भोयर यांनी सर्व शिक्षक संघटनांची सुद्धा मिटिंग घेतली होती, परंतु त्यातून सकारात्मक तोडगा न काढता त्यामुळे आम्हाला आज ही वेळ या ठिकाणी आलेली आहे.
सर, आज मुख्यमंत्री शहरात आहे, आपलं शिष्टमंडळ त्यांची काही भेट घेण्याची शक्यता आहे का?
नाही, मला कल्पना नव्हती की आज मुख्यमंत्री आहे, पण एवढा कल्पना होती आज शासनाची वर्षपूर्ती होते आणि मुख्यमंत्री महोदय जर सोबत असेल तर त्यांनी मुख्यमंत्र्यांनी सर्व शिक्षकांची त्यांनी स्वतःहून भेट घेणं अपेक्षित आहे. त्यांना जर शासनाचा आणि जर सकारात्मक असतील तर त्यांनी स्वतः शिष्टमंडळाची भेट घेणं अपेक्षित आहे.
सर, फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये शिक्षक आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरते हे लाजिरवाणे नव्हे का?
नक्कीचपणे नक्कीचपणे ही गोष्ट खेदाची आहे, कारण की आज शिक्षकांना स्वतःच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरावं लागत आहे आणि हा मोर्चा फक्त संभाजीनगर जिल्ह्यापुरता नसून संपूर्ण राज्यामध्ये आज पाच डिसेंबर रोजी सर्व शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि सातत्याने शिक्षकांवरती वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय होत आहेत. दोन हजार पाच नंतर शिक्षकांचे पेन्शन बंद केलेले आहे. त्यानंतर अन्यायकारक टीईटी सारखी परीक्षा या ठिकाणी लागलेली आहे आणि तशाच पद्धतीने सध्या संच मान्यता सुद्धा या सर्व शिक्षकांच्या बोकांडीवर आणून ठेवलेली आहे. राज्यभरामध्ये आज लाखो कर्म लाखो शिक्षक आज अतिरिक्त झालेले आहेत. जर वीस वीसच्या आत पडल्या जर शाळा बंद केल्या तर या संच मान्यतेप्रमाणे कित्येक शिक्षकांना नोकरीपासून मुकावं लागणार आहे. आणि पुरोगामी जर हे सरकार स्वतःला पुरोगामी म्हणत असेल आणि शाहू फुलेंचा आदर्श घेऊन जर हे सरकार चालत असेल तर निश्चितपणे तुम्ही शिक्षकांना न्याय दिला पाहिजे, सन्मान दिला पाहिजे. कारण की हे शिक्षक अजान बालकांना घडवण्याचं पवित्र काम करत आहेत आणि यांना जर तुम्ही संरक्षण दिलं नाही तर निश्चितपणे या ठिकाणी तुम्ही शिक्षकांना न्याय द्या तरच हे सरकार आम्ही पुरोगामी विचारांचं समजूया.
हे होते सर्वांना ज्ञानदानाचं कार्य करणारे शिक्षक संघटनेचे नेते आपल्या विविध मागण्यांसाठी आज छत्रपती संभाजीनगरला हे सर्व क्रांती चौकात एकत्र झालेले आहे. क्रांती चौकातून कलेक्टर ऑफिस पर्यंत मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. पण पुरोगामी म्हणणाऱ्या आणि ज्ञानाचा दिवा लावणाऱ्या महाराष्ट्रात आज ज्ञानदानाचं कार्य करणाऱ्या शिक्षकांना आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरावं लागतं, ही खेदाची व महाराष्ट्राला शर्मेनी मान खाली घालायला लावणारी लाजीरवाणी बाब आहे. याकडे सरकार लक्ष देणार का?